Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनेकची डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली काय होतं की त्याच त्याच डिझाईन बघून खूप कंटाळा येतो. नवीन युनिक अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते पण आपल्याला सुचतच नाही. कस्टमरसुद्धा आपल्याकडे येत असतात आणि त्यांनासुद्धा काहीतरी नवीन आयडिया हवी असते. सो आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा छान असा ब्रॉकेट टाईपचा ब्लाऊज पीस आहे आणि खरं तर याचा बॅक पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचं बॅक पार्ट कटिंग केलेलं आहे आणि यावर खूप छान ट्रेंडिंग, खरं तर तुम्ही अशी डिझाईन बघितलीच नसेल अशी डिझाईन आपण बनवणार आहोत. सो सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं खरं तर यासाठी. सो बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे, खरं तर या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर त्यामध्ये आपण 1 इंच मार्जिन ऍड केलेले आहे. सो तुम्ही तुमची जेवढी उंची असेल त्यामध्ये 1 इंच मार्जिन ऍड करायचं. इथे उंची होती 12, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण इथे 13 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर टाकलेला आहे. एवढंच नाही, त्याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे 5.5 इंचाचा घेतलेला आहे. 1.5ला मार्किंग करून क्रॉसमध्ये म्हणजे जो काही बॅक पार्टचा मुंडा आहे तर त्याचा शेप सुद्धा इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर छातीचा चौथा भाग अधिक 1.5 किंवा 2 इंच मार्जिन. सो अशा पद्धतीने मापे टाकून हा बॅक पार्ट आपण कट केलेला आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार हा बॅक पार्ट कट करायचा आहे. सो आता सगळ्यात आधी जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. सो त्यामुळे मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट मी सध्या साईडला इथे ठेवून घेतलेला आहे आणि 2.5 इंच गळा रुंदीची तर वरच्या साईडला ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. तर मग खालच्या साईडने तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच मार्जिन. सो असं मी टोटल 9.5 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. पूर्ण 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग आपल्याला खरं तर इथे करायची आहे.
आणि त्यानंतर पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे एक चौकोनी बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर खरं तर तसं बघायला गेलं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला या पद्धतीचे मापे टाकून हा बॉक्स ड्रॉ करून घ्यावा लागतो आणि त्यानंतर आपण इथे गळ्याची मार्किंग करत असतो. सो याचा जो काही बेसिक गळा आहे तर तो आहे गोल गळा, त्यामुळे मी इथे क्रॉसमध्ये 1 इंचाला मार्किंग करते आणि गोल गळ्याचा जो काही शेप आहे तर तो इथे मी ड्रॉ करून घेते. सो बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित गोल गळा इथे मार्क केलेला आहे. ठीक आहे, थोडासा डार्क करून घेते जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसावा खरं तर यासाठी. त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा आपल्याला थोडासा असा कर्व टाईप खरं तर याचा जो काही कमरेचा पार्ट आहे तर तो घ्यायचा आहे. सो बघा मग मी ह्या पद्धतीने इथे फेंट आधी ड्रॉ केलेला आहे आणि त्यानंतर थोडं डार्क करते. आता याचा गळा मोठा होता, जर का गळा अजून थोडा कमी असेल तर हा गोलाकार शेप तुम्ही अजून थोडा वरती सुद्धा घेऊ शकता कमरेच्या साईडचा. ठीक आहे, यानंतर आता काय करायचं आहे, एखादी वाटी किंवा कुठलं बांगडी गोलाकार जो काही पार्ट असेल तुमच्याकडे तो घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने शेप आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सो ही आपली आता फायनली मार्किंग झालेली आहे पूर्ण बॅक पार्टची. सो आता आपल्याला जे जे पार्ट्स कट करायचे आहे तर ते आपण इथे कटिंग करून घेऊयात आणि जो काही वरचा गोलाकार पार्ट आहे खरं तर तो लगेच आपल्याला कटिंग करायचा नाहीये, सो पुढे ते तुमच्या लक्षात येईलच. तर सगळ्यात आधी इथे कमरेचा जो काही गोलाकार शेप आहे तर तो मी इथे कट करून घेतला आणि त्यानंतर जो काही आपला बेसिक गळा आहे गोल गळा तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, सो बघा मग एवढं आपलं इथे कटिंग झालेलं आहे आणि आता आपण स्टिच करायला सुरुवात करूयात. सो सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. तर मग त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून स्टिचिंग करणं आपल्याला इझी जावं. त्याचबरोबर गळा रुंदी एकदा चेक करायची आहे, बरोबर 5 येत आहे की नाही, कारण की बऱ्याचदा स्टिचिंग करताना गळा रुंदी जास्त स्प्रेड होते आणि त्यामुळे शोल्डर उतरण्याचे चान्सेस होतात. सो तसं होऊ नये त्यासाठी. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला इथे गळ्याच्या साईडनी साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन एकसारखं राहील याची काळजी घ्यायची आहे, कारण आता आपण जशी टीप मारणार तसाच गळ्याचा आकार येणार आहे आणि हा गळाला आपण कॅनव्हास पेपर वगैरे काहीच यूज करत नाहीये. सो त्यामुळे अगदी काळजीपूर्वक तुम्हाला इथे खरं तर ही टीप मारून घ्यायची आहे आणि प्रॉपर फिनिशिंग यावी त्यासाठीच्या टिप्स सुद्धा नक्की फॉलो करायच्या. आता लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारूया. खरं तर स्टार्टिंगला अर्धा इंच मार्जिन पकडायचं, जिथून गोलाकार शेप स्टार्ट होतो तिथे 0.25 इंच मार्जिन पकडायचं आहे. आणि या पद्धतीने आपण लगेचच खालच्या साईडला सुद्धा इथे टीप मारून घेतली. या स्टेपने काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित इथे रेडी होईल. त्यानंतर जो काही मेन फॅब्रिक आहे तर ते कट करून घ्यायचं, म्हणजेच ब्लाऊजचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो तर कमरेच्या साईडचा पण कट करून घेतला. त्याचबरोबर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तर ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे.
आणि इथे काहीही मार्जिन ठेवण्याची गरज नाहीये. त्यानंतर आता आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावे, त्यासाठी खरं तर ही स्टेप खूप खूप इम्पॉर्टंट आहे. सो बघा मग इथे कट्स मारून झाल्यानंतर जो काही कमरेचा पार्ट आहे तर तिथे सुद्धा आपल्याला इथे छोटे छोटे कट्स मारायचे आहे, कारण की तिथे सुद्धा असा व्यवस्थित कर्व वगैरे येणं तितकंच गरजेचं आहे, तरच आपला ब्लाऊजचा बॅक नेक डिझाईन छान दिसेल. ठीक आहे, आता कट्स मारून झाल्यानंतर आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेऊयात. सो बघा मग ह्या पद्धतीने अलगद अलगद ओढायचं आहे, खूप खेचायचं नाहीये. त्यानंतर कमरेच्या साईडला व्यवस्थित प्रेस करायचं आहे आणि गळ्याच्या साईडला सुद्धा. ठीक आहे, आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दापटीप. तर बघा मग दापटीप देताना आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडणार नाही. सो फिनिशिंगसाठी ही खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला इथे हा गळा इथे रेडी झालेला आहे. सो लगेचच आता आपण काय करणार आहोत, कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देणार आहोत आणि तिथे सुद्धा आपल्याला दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो संपूर्ण कटिंग स्टिचिंग करताना मी ज्या काही फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत आहे तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे. म्हणजेच तुम्हाला फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, आणि बघा मग एकदम प्रॉपर छान व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक खरं तर आपण इथे दापटीप देऊन घेत आहोत, कारण की आपल्याला जसा शेप आपण कटिंग केलेला आहे तसाच रेडी होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, एवढे पार्ट छान असे रेडी झाले. त्यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर हा मोस्ट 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 इम्पॉर्टंट point आहे आपला, कारण बऱ्याचदा आपलं काय होतं की जोडताना मार्जिन खूप पकडलं जातं, त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरका जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळे आपल्याला इथे अगदी काळजीपूर्वक हे पार्ट्स रेडी करून घ्यायचे असते. सो फायनली आपला हा पार्ट छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे, गळा आणि कमरेचा पार्ट सुद्धा. सो सध्या आता हा पार्ट मी साईडला ठेवून घेते आणि याला मॅचिंग असा प्लेन कपडा इथे मी घेतलेला आहे. खरं तर तुम्ही साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा सुद्धा इथे यूज करू शकतात, पण साडी आणि ब्लाऊज पीसचा कलर सेम आहे, सो त्यामुळे मी मॅचिंग असा इथे प्लेन कपडा घेतलेला आहे. तर असा कपडा तुम्हाला कुठेही मॅचिंग सेंटरमध्ये सहज मिळून जाईल, पाव मीटर आणला तरी सफिशियंट आहे.
ठीक आहे. सो बघा मग आता मी 1 इंच एवढं डिस्टन्सचं म्हणजे मार्जिन ठेवत टीप मारून घेतलेली आहे. डबल फोल्ड करून उलटा कपडा केलेला आहे, लक्षात राहू द्या. एक्स्ट्राचं इथे कट करून घेते आणि यानंतर आता आपल्याला ही पट्टी सरळ करायची आहे. तर छोट्याशा स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने मी ही पट्टी इथे सरळ करून घेते. खरं तर तुम्ही कुठल्याही शार्प गोष्टीने ही सरळ करू शकता किंवा तुम्हाला ज्याने सवय असेल त्याने सुद्धा. तसंही छोट्याशा स्क्रूड्रायव्हरने सुद्धा इझिली सरळ होतं, कारण की खूप बारीक ही नॉट नाहीये. ठीक आहे. आणि आपण ही पट्टी व्यवस्थित छान सरळ करून घेतल्यानंतर ती व्यवस्थित सेट करायची आहे. बघा ह्या पद्धतीने असं व्यवस्थित हाताने प्रेस करायचं आहे. तुम्ही इस्त्रीने प्रेस केलं तरी सुद्धा चालेल, पण एवढी लगेच गरज पडत नाही. हाताने प्रेस केलं तरी सुद्धा ते होते. ठीक आहे. सो बघा मग जवळजवळ 1 इंचाची ही पट्टी रेडी झालेली आहे. तसं एवढी सफिशियंट आहे डिझाईनसाठी, खूप मोठी घेण्याची गरज इथे नाहीये. त्यानंतर आता आपल्याला इथे छोटे छोटे प्लेट्स टाकत टाकत ही छोटीशी फ्रिल रेडी करून घ्यायची आहे. आता ही फ्रिल रेडी करताना जे आपण प्लेट्स टाकतो तर त्या सेम डिस्टन्सवर येतील याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर वरचा खालचा पार्ट मिसमॅच व्हायला नको, याचाच अर्थ तो वरखाली व्हायला नको, तर याची सुद्धा काळजी घेत घेत खरं तर आपल्याला ही फ्रिल रेडी करून घ्यायची आहे. कारण की ही फ्रिल जेवढी व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी होईल तेवढी आपली डिझाईन छान रेडी होईल आणि डिझाईन छान झाली की नक्कीच ब्लाऊजला सुंदर असं लुक येईल. बऱ्याचदा आपल्याला काय होतं की ह्या छोट्या मोठे जे काही पार्ट्स असतात डिझाईनसाठीचे तर ते आपण व्यवस्थित बनवत नाही आणि त्यामुळे डिझाईनच छान दिसत नाही, त्याची फिनिशिंग बिघडते. सो त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगते की कटिंगपासून ते स्टिचिंगपर्यंत मी ज्या काही छोट्या मोठ्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगत आहे तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ही छान छोटीशी फ्रिल रेडी करून घेतलेली आहे. आणि तसं बघायला गेलं तर ह्या डिझाईनसाठी छोटीशी फ्रिलच छान दिसते, खूप मोठी फ्रिल छान दिसणार नाहीये. सो त्यामुळे एवढी सफिशियंट आहे. त्यानंतर ही फ्रिल आपल्याला खरं तर जॉईन करून घ्यायची आहे. तर मी टीप मारली आणि पुन्हा सरळ करून दाब टीप सुद्धा इथे देऊन घेतलेली आहे, म्हणजे कुठे जॉईंट आहे हे लक्षात येणार नाही. आणि ह्या पद्धतीने खरं तर हा पार्ट आपण रेडी केला. सध्या तो मी साईडला ठेवते आणि सगळ्यात आधी आता इथे बॅक पार्टला ना टक्स टाकून घेते, म्हणजे आपल्याला पुढची डिझाईन बनवणं इझी जाईल. सो बघा मग सेंटरपासून साधारणतः आपल्याला 4.5 इंचाला मार्किंग करायची, अर्धा अर्धा इंच साईडनी आणि उभा 3.5 इंचाचा टक्स आपण इथे टाकलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा मार्किंग केली. जी मार्किंग होती एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे तिरका टक्स टाकायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे. त्याचबरोबर सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचा आहे, जेणेकरून तिथून आपली शिलाई निघणार नाही. तर हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा आपण सिंपल टीप मारतो आणि ब्लाऊज एकदा घातल्यानंतरच तिथून खेचून लगेच तिची शिलाई निघते आणि मग ब्लाऊज खराब होतो ना, म्हणजे आपले कामं वाढतात ॲक्च्युली. सो तसं व्हायला नको, कस्टमर पण अनहॅप्पी व्हायला नको. सो यासाठी आवर्जून इथे डबल टिप द्यायची आणि स्टार्टिंगला एंडिंगला सुद्धा लॉक करायचा आहे. ठीक आहे. सो बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण इथे दोन्ही साईडला बॅकचे जे काही टक्स होते तर ते टाकलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला एक लेस लावायची आहे. खरं तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकता, बट इथे मी गोल्डन कलरची लेस यूज करणार आहे, ते सुद्धा एकदम छान नाजूक छोटीशी. ठीक आहे, तर मी नेहमी सांगत असते लेसला मॅचिंग धागा यूज करायचा. सो इथे मी मॅचिंग धागा ओवून घेतलेला आहे आणि आता इथे सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला ही लेस आपण लावून घेऊयात. तर अगदी गळ्याच्या साईडने लावायची आहे, काहीही मार्जिन आपल्याला खरं तर इथे सोडण्याची गरज नाहीये आणि व्यवस्थित कडेकडेने प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. त्याचबरोबर लेस लावताना तिरकी वगैरे जाणार नाही, ती आपल्या पायपिंगवरून गळ्यावरून सटकणार नाही, तर याची आपल्याला खरं तर इथे काळजी घ्यायची. एक्स्ट्राची मी इथे कट करून घेतलेली आहे आणि आता ह्या लेसला दुसऱ्या साईडने सुद्धा आपण टीप टाकून घेऊयात, जेणेकरून ही लेस व्यवस्थित पॅक होईल, ती वरती तरंगणार नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येईल. सो बघा मग छान प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ही लेस इथे गळ्याच्या साईडला लावून घेतलेली आहे. आता लगेचच आपण कंटिन्यू कमरेच्या साईडला सुद्धा ही लेस लावून घेऊयात आणि कमरेच्या साईडला सुद्धा लावताना अगदी काळजीपूर्वक आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. त्याचा जो काही शेप आहे, जिथे कानाकोपरा आहे तिथे आपल्याला ती व्यवस्थित म्हणजे अशी फोल्ड करून कानेकोपरे बाहेर काढायचे आहे. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की असा शेप खूप सुंदर येतो पण प्रॉपर फिनिशिंग सहित लेस न लागले गेल्यामुळे आपला ब्लाऊजचा सगळा आकार बिघडतो. सो तसं होऊ देऊ नका. आणि मी इथे लेस लावून घेतली आणि ह्या लेसला सुद्धा दुसऱ्या साईडने टीप टाकून घेते. ऍक्च्युली मी पुन्हा पुन्हा सांगते, लेस जाड बारीक कशीही असो त्याला दुसऱ्या म्हणजे दोन्ही साईडने टीप टाकण्याची सवयच लावून घ्यायची, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते आणि प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ही लेस इथे लावून घेतलेली आहे. ठीक आहे, सो आता सध्या आपण हा पार्ट साईडला ठेवूयात आणि हे छोटंसं जे काही फ्रिलवाला राऊंड बनवलेला आहे त्याला सुद्धा आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. सो बघा मग ती एकदम प्रॉपर असं व्यवस्थित दुसऱ्याकडे म्हणजे जी काही बंद बाजू आहे ना खरं तर त्या साईडने आपल्याला ही लेस लावायची आहे. तर अगदी काळजीपूर्वक लावायची आहे, कारण की ना प्लेट्स टाकत टाकत तिथला पार्ट बऱ्यापैकी जाड होतो आणि बऱ्याचदा तिथून लेस सटकू शकते, कारण की एकदम छोटीशी लेस खरं तर आपण इथे लावत आहोत. आणि बघा बरोबर ती फोल्ड सुद्धा करून घ्यायची आहे, म्हणजे तिथून लेसचे धागे वगैरे निघून किंवा ते तिथून खराब व्हायला नको यासाठी. आणि इथे सुद्धा आपण दुसऱ्या साईडने म्हणजे दोन्ही साईडने टीप टाकून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण ही लेस लावलेली आहे. मी तुम्हाला दाखवते बघा किती छान असा आपला हा फ्रिलवाला छोटासा राऊंड इथे रेडी झालेला आहे. आणि आता हा आपल्याला इथे बॅक पार्टला लावायचा आहे, सो तो आपण लावून घेऊयात. सो बघा मग हे रेडी केलेलं जे काही आपलं गोलाकार फ्रिल आहे तर ते आपल्याला इथे ह्या पद्धतीने सेंटरला लावायचं आहे. तर व्यवस्थित मोजून मार्किंग करायची आहे, कारण ते वर खाली किंवा तिरकं वगैरे असं व्हायला नको, कारण की त्यावर आता आपलं पूर्ण डिझाईनचा लुक डिपेंड आहे. सो मी ह्या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेते.
खरं तर टेपने मार्किंग सुद्धा करून घेते, चॉकने सुद्धा मार्किंग करते, जेणेकरून ते स्टिच करणं इझी जाईल आणि व्यवस्थित एकाच लेवलमध्ये ते लागलं जावं खरं तर यासाठी. सो बघा मग ह्या पद्धतीने मी मार्किंग केली आणि आता आपण हे छोटंसं गोलाकार फ्रिल इथे लावायला यूज करूयात. खरं तर हे फ्रिल तुम्ही कॉन्ट्रास्ट कपड्यात पण बनवू शकतात, पण साडी आणि ब्लाऊजचा कलर सेम होता, सो त्यामुळे मी इथे प्लेन कपडा घेतलेला आहे. आता याच्या सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन सुद्धा लॉक करायचा आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघायला नको आणि आपला हा छोटासा गोलाकार छान फ्रिलवाला जी काही डिझाईन आहे तर ती निघायला नको. खरं तर या संपूर्ण डिझाईनचा लुक आपल्या या छोट्याशा गोलाकार फ्रिलवर डिपेंड आहे आणि अगदी काळजीपूर्वक गोलाकार शेपमध्ये आपण ते मस्त असं लावून घेतलेलं आहे बघा. ठीक आहे, मी म्हटल्याप्रमाणे व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. आता हे लावून झालेलं आहे. सो पुढचं डिझाईन खाली बनवण्याच्या आधी आपण इथे बॅक साईडला ना आपल्याला नॉट लावायची आहे. सो तुम्ही इथे कापडी पण नॉट बनवू शकतात, पण इथे मी सिंपल गोल्डन जे काही रेडीमेड not असते तर ती लावणार आहोत. आणि एका ब्लाऊजला आपल्याला 1 मीटर not he sufficient असते. सो मी 1 मीटर not इथे व्यवस्थित मोजून घेते आणि ती सेंटरपासून कट केली की बरोबर अर्धा अर्धा इंच म्हणजे अर्धा अर्धा मीटर एका साईडला होते. ठीक आहे, त्याचबरोबर जो काही आपण कटिंग करताना आपला गळ्याच्या मधला कपडा होता मेन फॅब्रिकचाच म्हणजेच ब्लाऊज पीसचा, तर तो इथे घेतलेला आहे. इथून तो कट करून घेते, व्यवस्थित छोटे छोटे चौकोन रेडी करून घेतले आणि ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे बघा. आणि त्यामध्ये आपल्याला गोल्डन ही नॉट टाकायची आहे. ही नॉट बरोबर सेंटरला ठेवून ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे आपल्याला टीप मारायची आहे. आता इथे आपल्याला डबल टिप द्यायची आहे, त्याचबरोबर स्टार्टिंगला आणि एंडिंगला सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं आहे, जेणेकरून तिथून आपली शिलाई निघायला नको. एक्स्ट्राचा कट केलं, सेम त्याच पद्धतीने लगेचच आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा बघा इथे हे फॅब्रिकचं सिंपल लटकन बनवून घेऊयात. असंही आपल्या चॅनलवर मी फॅब्रिक पासून तयार होणारे वेगवेगळ्या प्रकारचे बरेचसे लटकनचे व्हिडिओज टाकलेले आहेत, सो ते तुम्ही बघू शकता, जेणेकरून छान असं लटकन तुम्हाला म्हणजे अजून लटकनची आयडिया मिळेल खरं तर. हे सुद्धा छान सिंपल झटपट तयार होतात आणि खरं तर लुक सुद्धा खूप सुंदर येतं. सो असे लटकन डिझाईन सुद्धा तुम्ही बनवू शकतात. आणि साधारणतः शोल्डर पासून 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला हे नॉट लावायचं आहे. तिथे सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, कारण की आपण ते एकदम टाईट बांधतो आणि तिथून शिलाई निघू शकते. सो त्यामुळे एकच टिप मारायची नाही, तर 2-3 वेळेस व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करून दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ते नॉट लावलं, जेणेकरून दोन्ही पण नॉट आपल्या व्यवस्थित एकाच लेवलमध्ये खरं तर लागल्या जावात आणि छान फिनिशिंग आणि फिटिंग सहित आपल्याला हा ब्लाऊज बसावा खरं तर यासाठी. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर आता मी इथे सुई धागा घेतलेला आहे. मॅचिंग धागा यूज करायचा आहे. डबल फोल्ड म्हणजे दुहेरी किंवा चार पदरी तुम्ही इथे धागा ओवू शकता. आणि इथे मी हे मणी घेतलेले आहेत, तर मी बऱ्यापैकी मोठे साईजचे मणी घेतलेले आहे. तुम्हाला जर छोटे मणी यूज करायचे असेल तर तुम्ही इथे करू शकतात, पण मी जरा मीडियम साईजचेच घेतलेले आहे. आणि त्यानुसार मग आपल्याला किती ओवायचे तर ते त्यावर डिपेंड असतं. तर मी इथे 7-8 मणी ओवून घेतलेले आहे आणि इथून ते व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि आपल्याला ते लुझिंगमध्ये म्हणजेच गोलाकार शेपमध्ये खरं तर हे मणी लावून घ्यायचे आहे.
म्हणजे थोडेसे लूजच पाहिजे. जसे मी लावलेले आहे ना, एक्स्ट्राच मणी थोडे ओवून घ्यायचे आहे आणि ते गोलाकार दिसतात बघा, जसं फ्रील आपला गोलाकार शेपमध्ये आहे ना, सेम त्याच पद्धतीने. आणि बघा मग फायनली आपला छान असा बॅक पार्ट इथे खरं तर रेडी झालेला आहे. सो मी तुम्हाला थोडंसं जवळून लुक दाखवते. इथे सेंटरला तुम्ही एक छोटंसं बटन पॅच काहीही लावू शकतात किंवा नाही लावलं तरी सुद्धा चालणार आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. सो बघा मग फायनली खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग गोल गळ्यावर खूप वेगळ्या युनिक पद्धतीची ब्लाऊज डिझाईन आज आपण इथे रेडी केलेली आहे. मला असं वाटतं अशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही अजून बघितली सुद्धा नसेल, सो नक्की ट्राय करून बघा. खरं तर या छानशा ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग नक्की ट्राय करून बघा आणि नक्कीच या छानशा ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजची डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.